khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ताधाऱ्यांचा दणदणीत विजय, राजकारणात नवे समीकरण. khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत अविश्वास प्रस्तावावर सत्ताधाऱ्यांनी प्रचंड बहुमताने विजय मिळवत विरोधकांना मोठा धक्का दिला आहे. कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, अशोक सोनवणे आणि ज्ञानेश्वर पाटील यांच्या मजबूत नेतृत्वात आणि धोरणात्मक मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव पारित झाला. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अंतर्गत मतभेद, सत्ता संघर्ष आणि नेतृत्वाच्या नाराजगीबाबत चर्चा सुरू होती. त्याच पार्श्वभूमीवर आजचा विश्वास प्रस्ताव हा केवळ मतदान नाही तर शक्तीप्रदर्शन ठरला. अविश्वास प्रस्ताव मंजूर होताच khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ताधाऱ्यांची ठोस पकड बसली असून विरोधकांचे सर्व प्रयत्न फोल ठरले आहेत. समिती ताब्यात घेतल्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या गटात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून यामुळे खामगावच्या राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की या विजयाच्या पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांवरही मोठा प्रभाव पडू शकतो. विरोधकांचा अंतर्गत वाद तर सत्ताधाऱ्यांची एकजूट, या संघर्षात अखेर सत्ताधाऱ्यांनीच बाजी मारली, अशी चर्चा जोमात आहे. खामगावच्या राजकारणात हा बदल पुढे कोणती नवी पावले उचलतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Yuva Kranti News, Khamgaon.